नमस्कार, गण गण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तुम्हाला bread pizza sandwich. Bread pizza sandwich. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते पाहूया. ब्रेडचा एक मोठा पुडा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर हे चीज, बटर, ही कापलेली ढोबळी मिरची आहे एक वाटीभर, एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा, एक वाटीभर बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि इकडे हिंग, हळद, लाल मिरची पावडर. ही तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे मी एक घेतला आहे एक छोटी वाटीभर टोमॅटो सॉस, लसण आल्याची पेस्ट आणि इथं फोडणीसाठी थोडंसं तेल आणि आपल्याला घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ. चला तर आपण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण आधी काय करायचं आहे, जे सिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर याची आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. ती भाजी मी आधी करून दाखवते. इथे दोन चमचे तेल टाकून घेते. हे पहा, याच्यामध्ये थोडंसं बटर टाकून घेते, साधारण एवढं बटर टाकून घेत आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा वाटीभर चिरलेला कांदा तो टाकून घ्यायचा, तो असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता कांद्याचा कच्चेपणा थोडासा कमी झाला असं वाटतंय. मग आपण ही लसण आल्याची पेस्ट त्याच्यात टाकून घेऊया. ती आता याच्यात सगळीकडे मिक्स करून घ्यायची. आता कांद्याचा थोडासा कच्चेपणा कमी झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही सिमला मिरची टाकून घेऊया. ती ही अशी दोन मिनिटं छान परतून घ्यायची आहे. मी परतून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. चला आता ही मिरची पण परतली गेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता हा टोमॅटो टाकून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून ती लसण आल्याची पेस्ट, कांद्याचं हे सगळं एक एकजीव झालं पाहिजे. आता त्याच्यामध्ये ही थोडीशी हळद, हिंग, स्वादानुसार मीठ. हे पहा, साधारण एवढं मीठ टाकत आहे. आपल्याला नंतर याच्यामध्ये टोमॅटो सॉस पण टाकायचा आहे, त्याच्यातही मीठ आहे, त्या हिशोबाने हे मीठ आपल्याला टाकायचं आहे. तिखट, तर आता तुम्हाला कसं तिखट हवं त्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. मला इथे पोहे खायचा एक चमचाभर तेवढं तिखट मी घेत आहे घालून. आता हा टोमॅटो सॉस तोही व्यवस्थित घालून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आपल्याला हे, आणि मग याला वाफ आणून घ्यायची आहे. अशी थोडीशी कोथिंबीर एक टाकून घेऊया. हे पहा, झाकण लावते आणि आता ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. हे पहा, आपली भाजी झालेली आहे. आता मी गॅस ऑफ करते. हं? आता आपण पिझ्झा सँडविच बनवूया. तर त्यासाठी इथे आपल्याला हे ओरिगॅनो आणि हे चिली फ्लेक्स हेही लागणार आहे. हे मगाशी मी दाखवायचे विसरले. माझ्याकडे हे नोव्हाचं ग्रिल सँडविच प्रेस आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवते. हे पहा, ब्रेडला बटर लावून घेतलं की त्याच्यावर आपल्याला ही केलेली भाजी टाकायची आहे. त्याच्यावर हे चिली फ्लेक्स, आता ओरिगॅनो टाकून घेते. हे पहा, आता दुसरी ब्रेडची स्लाइस घेतली, त्याच्यावर मी बटर लावून घेते आणि बटर लावलेली बाजू आपल्याला वर करायची, बाहेरच्या बाजूला ठेवायची आहे. याच्यावर आणि आता हे लावून घ्यायचं, लॉक केलं.
तर हे माझे ब्रेड पिझ्झा सँडविचेस तयार झालेले आहेत. आवडली का माझी ही रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.